हाय मित्रांनो, आज आहे ना पावसाने भरपूर मेहरबानी केली आहे, म्हणून ती माझी मैत्रीणच आहे, पण तिला मी काकू म्हणते. आज आली आहे ती पर्यावरती कपडे धुवायला. हे बघा, घरूनच ती पावडरमध्ये कपडे भिजवून आले, ब्लँकेट वगैरे. आता ती काढते मस्त, कारण पर्यामध्ये एकदम साबू वगैरे सगळं निघून कपडे एकदम स्वच्छ निघतात. आणि इकडे बघा, हे मोठे मोठे दगड आहेत, या दगडावरती पण सुकत घालेल दुसरे कपडे धुवेपर्यंत. हे बघा, आता पिलून काढते ती. आज आमच्याकडे पाणी जरा कमी आलं आहे, म्हणूनसाठी कपडे धुवायला ती इकडे आले. आता थोड्याच वेळामध्ये इकडे पूर्ण लाईन लागेल बायकांची कपडे धुण्याची. आमच्या इथे पाण्याचं असं कमी नाही आहे, ऊन पाऊस काय असू दे, या पर्याला पाणी कायमचं असतं. एवढं नसतं, जरा कमी असतं, पण असतं पाणी. मी माझे व्हिडिओ मोठे पण टाकते, तर प्लीज माझे मोठे व्हिडिओ पण बघा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता इथे कपडे आणून ठेवलेत तिने, आता दुसरे कपडे पण आणून ठेवेल. कोण कोण लोक तर भांडीसुद्धा घेऊन येतात ना, काय का काकू? कोण कोण लोक इकडे ना भांडीसुद्धा घेऊन येतात घासायला, टब भरून घेऊन येतात दोघी जणी आणि घासून घेऊन जातात. तुमच्याकडे सुद्धा असा आहे का पर्या, ज्याच्यामध्ये बायका कपडे वगैरे धुवायला येतात? असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ही बघा कशी मस्त हलवून हलवून सर्व साबू काढते आणि स्वच्छ कपडे पिलून काढते. बघा काकू माझी मैत्रीण चांगली मजा घेऊन कपडे धुते, हाय करते बघा. <laughs> आता पाऊस यायच्या आधी सर्व कपडे धुवून घेऊन जा ना, तर भिजशील तू. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझे मोठे व्हिडिओसुद्धा नक्की बघा प्लीज. Bye bye.